Welcome back to Vinya Bhatkya. आपल्या या व्हिडिओमध्ये आपण आज 11 मारुतीचं दर्शन घेणार आहोत आणि त्याच्याबद्दलची थोडीफार माहितीसुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओत देईल. उंब्रज येथील मारुती मंदिर हे संत रामदास स्वामींनी केलेल्या 11 मारुती मंदिरांपैकी एक आहे. हे मंदिर सातारा जिल्ह्यातील उंब्रज गावात असून ते पुणे बेंगळूर महामार्गावर आहे. या मंदिराची स्थापना 1650 मध्ये झाली आणि इथे हनुमान जयंतीचा उत्सव मोठ्या साजरा केला जातो. इथे हनुमान जयंतीच्या दिवशी सांप्रदायिक भिक्षा आणि अन्नदान आयोजित केले जाते. हे गाव सातारा जिल्ह्यात आहे. पुणे बेंगळूर राष्ट्रीय मार्गावर वसलेले आहे. चाफळ गावानजीक 15 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. असा हा 11 मारुतीपैकी पहिला मारुती आम्ही जो बघितला तो उंब्रजचा मारुती. पुढच्या भागात आपण घेऊन येऊ तो 11 मारुतीपैकी दुसरा मारुती. हे मारुतीचं मंदिर अतिशय सुंदर आणि देखणं असा हा मारुती आहे. नक्कीच तुम्ही या मारुतीला जाऊन व्हिजिट करा. आता पूजा चाललेली आहे. पूजेनंतरचं हे झालेलं वस्त्र बघा. मारुती मंदिर हे 17व्या शतकातील संत रामदास स्वामींनी स्थापन केलेल्या 11 मारुती मंदिरांपैकी एक आहे. हे मंदिर साताऱ्याजवळील चाफळ गावातील प्रसिद्ध श्रीराम मंदिराच्या परिसरात आहे. दास मारुती मंदिर चाफळच्या मुख्य श्रीराम मंदिरासमोर आहे. याच परिसरात प्रताप मारुती, ज्याला वीर मारुती किंवा भीमा मारुती असेही म्हणतात, आणि जवळपास खडीचा मारुती ही इतर मंदिर देखील आहेत. या मंदिराची स्थापना 1570 इसवी सन 1648 मध्ये झाली असे मानले जाते. येथील हनुमानाची मूर्ती 6 फूट उंचीची असून ती उभी आहे. मूर्तीच्या चेहऱ्यावर अत्यंत विनम्र विनयशील भाव दिसतात, कारण प्रभू रामचंद्रासमोर हा मारुती उभा आहे. मंदिराची देखभाल श्रीराम देवस्थान ट्रस्टतर्फे केली जाते. चाफळ येथील वीर मारुती मंदिर हे 17व्या शतकातील संत समर्थ रामदास स्वामी यांनी महाराष्ट्रात स्थापन केलेल्या 11 मारुती मंदिरांपैकी एक महत्त्वाचे मंदिर आहे. हे मंदिर साताऱ्याजवळील चाफळ गावात श्रीराम मंदिराच्या मागील बाजूस आहे. या मारुतीला भीम मारुती किंवा प्रताप मारुती या नावाने ओळखले जाते. समर्थ रामदास स्वामी या मूर्तीची स्थापना शके 1570 म्हणजे इसवी सन 1649मध्ये स्थापन केली. ही मूर्ती सुमारे 8 फूट उंच आहे आणि मारुती स्तोत्रामध्ये वर्णन केलेल्यानुसार तिचे स्वरूप आहे. मूर्तीच्या मस्तकावर मुकुट आणि कानात कुंडले आहेत. कमरेभोवती सुवर्णाची कासोटी असून तिला छोट्या घंटा जोडलेल्या आहेत. ही मूर्ती अत्यंत तेजस्वी आणि प्रमाणबद्ध आहे. ही मूर्ती भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारी अशी श्रद्धा आहे की चाफळ गावावर आलेले कोणतेही संकट या मूर्तीच्या पूजेनुसार दूर होते.
चाफळहून माझगाव हे सुमारे 2 किलोमीटर अंतरावर आहे. माझगावच्या मारुतीची उंची 5 फूट असून पश्चिममुखी आहे. चाफळच्या रामाकडे या मूर्तीचे तोंड आहे. या मूर्तीच्या स्थापनेसंदर्भात असे म्हटले जाते की या गावाच्या वेशीवर एका दगडाला लोक मारुती समजत. समर्थांच्या हस्ते या मूर्तीची प्रतिष्ठापना व्हावी अशी इच्छा गावातल्या लोकांची होती. त्याप्रमाणे समर्थांनी स्वतः त्या दगडावर सुंदर मूर्तिकाम करून मारुतीची मूर्ती घडवली. असे शके 1571मध्ये या मारुतीची स्थापना करून तेथे एक देऊळही बांधले. मूळ मंदिर 8 फूट लांबी रुंदीचे असून ते कौलारू आहे. चाफळच्या श्रीराम देवस्थानाकडे या मंदिराची व्यवस्थापनाचे काम आहे. सध्या हे मंदिर श्रीधर स्वामींनी बांधले आहे असे म्हटले जाते. हिंगणवाडी येथील खडा मारुती हे समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेल्या 11 मारुती मंदिरापैकी एक प्रमुख मंदिर आहे. हे मंदिर खडीचा मारुती किंवा बाल मारुती या नावाने देखील ओळखले जाते. हे मंदिर सातारा जिल्ह्यातील चाफळ गावापासून सुमारे अर्धा ते 1 किलोमीटर अंतरावर एका टेकडीवर वसलेलं आहे. मंदिराचा परिसर अतिशय निसर्गरम्य आणि शांत आहे. मंदिरातली मूर्ती हनुमानची मूर्ती साधारण 3.5 फूट उंचीची असून ती उत्तराभिमुख उभी आहे. मूर्तीच्या डाव्या हातात ध्वजा आहे आणि उजवा हात उगारलेला आहे. हनुमानाची मूर्ती बाल स्वरूपातली असल्याने याला बाल मारुती असेही म्हणतात. असे मानले जाते की या टेकडीवरील गुहेत समर्थ रामदास स्वामी संध्याकाळी उपासना करत असत. चाफळ येथील श्रीराम मंदिरात आणि इतर 2 मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर भाविक सहसा या खडीच्या मारुतीचे दर्शन घेतल्याशिवाय परत जात नाहीत. मसूर येथील ब्रह्मपुरी भागातील कुलकर्णी घराण्याला समर्थांनी अनुग्रह दिला होता, म्हणून त्या ब्रह्मपुरी भागातच शके 1567मध्ये मारुतीची स्थापना केली. हा मारुती मसूरचा मारुती म्हणून ओळखला जातो. महारुद्र हनुमान असेही याला म्हणतात. ही मूर्ती चुन्याची आहे. मूर्तीची उंची सुमारे 5 फूट आहे. मूर्ती पूर्वाभिमुख आहे. समर्थांच्या 11 मारुतीतील सर्वात देखणी ही मूर्ती आहे. मूर्ती सुंदर रंगवलेली आहे. मूर्तीची मुद्रा सौम्य प्रसन्न आहे. डोक्यावर सुरेख मुकुट आहे. गळ्यातील माळ, हार, जानवे, कटिमेखला, लंगोटीचे काठ, हाताची बोटे ही सर्व बारकाव्याने रंगवलेली आहेत. मूर्तीच्या डाव्या व उजव्या हाताला शिवाजी महाराज व समर्थ रामदास यांची चित्र काढलेली आहेत. देवळावर एका वृक्षाने सावली धरली आहे.
शहापूरच्या मारुतीचे मुख्य मंदिर साधारण मेन रस्त्यापासून एक 700-800 मीटर लांब आहे. येथील मारुतीची मूर्ती नेमकी कशाची बनवली आहे हे सांगता येत नाही, पण ती चुन्याची बनवलेली आहे असे मानले जाते. मूर्तीची उंची सुमारे 6 फूट आहे. ह्या मारुतीला शहापूरचा चुन्याचा मारुती असेच म्हणतात. मारुतीचा चेहरा उग्र वाटतो. मारुतीच्या डोक्याला गोंड्याची टोपी आहे. देऊळ आणि मूर्ती पूर्वाभिमुख आहे. देवळाला 3 चौकटी आहे. मूर्तीच्या पूजेची व्यवस्था शहापूरकर कुलकर्णी घराण्याकडे आहे. येथे चैत्र शुद्ध 15व्या तिथीला दरवर्षी हनुमानाचा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या देवळात मारुतीची वीटभर उंचीची एक पितळेची उत्सव मूर्ती आहे. चाफळ येथील रामनवमीच्या उत्सवात ही मूर्ती तेथे असणे आवश्यक आहे. कृष्णा नदीच्या किनारी बोरगाव बहे हे गाव आहे, त्यामुळे या ठिकाणी हे बोरगाव असे म्हणतात. बोरगावचा मारुती हे एक जागृत देवस्थान आहे. इथली मूर्ती ही भव्य असून मूर्तीच्या डोक्यावर उंच मुकुट आहे. कृष्णा नदीच्या प्रवाहात रामलिंग नावाचे एक प्राचीन बेट आहे. या बेटावर राम मंदिर आहे. राम मंदिराच्या पाठीमागेच मारुतीची स्थापना शके 75-73मध्ये समर्थांनी केलेली आहे. मंदिर अतिशय प्रसन्न व निसर्गरम्य ठिकाणी आहे. रावणाचा वध करून परत येत असताना राम लक्ष्मण यांनी बहे या गावी मुक्काम केला असे म्हटले जाते. भक्तिरसाने भरलेले भीमरूपी स्तोत्र समर्थांना याच मारुतीचे ध्यान करताना सुचले असेही म्हटले जाते. समर्थांनी स्थापन केलेल्या 11 मारुतीपैकी निसर्गसृष्टीने बहरलेला व अगदी रम्य असा इथे परिसर आहे. शिराळे येथील महादजी साबाजी देशपांडे हे समर्थकांचे शिक्षक बनले होते. त्यांच्या आग्रहास्तव समर्थांनी शके 1576च्या सुमारास येथील मारुतीची स्थापना केली. हे देऊळ उत्तराभिमुख आहे व मूर्तीचे तोंडही उत्तरेकडे आहे. वीर मारुतीची मूर्ती आहे. तिची उंची सुमारे 7 फूट आहे. मूर्तीच्या कंबरपट्ट्यातला घंटा, कटिवस्त्र व त्याचा गोंडा सुरेख चितारलेला आहे. मूर्तीच्या मस्तकाच्या डाव्या उजव्या बाजूला झरोके आहेत. त्यातून वायुपुत्राभोवती सतत हवा खेळती राहते. सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळी या झरोक्यातून मूर्तीवर प्रकाश पडतो व ते दृश्य फारच सुंदर दिसते. मूर्तीची पूजेची व्यवस्था प्रत्येक वर्षी देशपांडे कुटुंबियांपैकी एकाकडे वाटून दिलेली आहे. ज्याच्याकडे व्यवस्था असेल त्याला वर्षदार अशी संज्ञा आहे. येथे चैत्र शुक्ल 15 या दिवशी हनुमान जयंतीचा उत्सव होतो.
मनपडाळे हे समर्थांच्या 11 मारुती स्थानापैकी सर्वात दक्षिणेकडचे स्थान. ज्योतिबाचा डोंगर आणि पन्हाळगड येथून जवळच आहे. या मारुतीची स्थापना समर्थांनी शके 1573मध्ये केली. मारुती मंदिर अगदी टोकावर नदीच्या काठी आहे. मंदिर कौलारू आहे. मंदिराजवळून ओढा वाहतो. मंदिराच्या आसपास झाडीसुद्धा छानपैकी आहे. मंदिराचा गाभारा 7 फूट लांब व 6 फूट रुंद असून त्याभोवती 26 फूट लांब व 15 फूट रुंद असा सभामंडप आहे. सभामंडपाचे बांधकाम आता नवीनच झालेले आहे. चांगल्या स्थितीत ठेवलेले हे मंदिर व आतील मारुतीची मूर्ती उत्तराभिमुख आहे. मूर्तीची उंची साधारण 5.5 फूट उंच आहे. मूर्ती साधी व सुबक आहे. मूर्तीजवळ सुमारे 1.5 फूट उंचीची कुबडी आहे. अतिशय सुरेख असं हे मंदिर आहे. पारगाव हे मनपडाले या मारुती देवस्थानापासून सुमारे 5 मैलावर आहे. मात्र ह्या दोन देवस्थानांना जोडणारा थेट असा एसटीचा रस्ता नाही. कराड कोल्हापूर रस्त्यावरील वाठार या गावापासून वारणा साखर कारखान्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर नवे पारगाव आहे. त्याच्या उत्तरेस 2 मैलावर जुने पारगाव आहे. या जुन्या पारगावमध्ये समर्थ रामदास स्वामींनी शके 1574मध्ये ह्या मारुतीची स्थापना केली. समर्थांनी स्थापलेल्या 11 मारुतीतला हा शेवटचा मारुती असे मानले जाते. 11 मारुतीपैकी ही सर्वात लहान मूर्ती आहे. ह्या मूर्तीची उंची 1.5 फूट इतकीच आहे. मारुतीप्रमाणे ही मूर्ती शेणाची किंवा चुनामातीची नाही, तर एका सपाट दगडावर ही मूर्ती कोरलेली आहे.
आज इथे विनय भटक्यांचा आज 11 मारुती दर्शन यात्रा ही संपूर्ण झाली आहे. इथे आम्ही पारगावला आलो आणि पारगावचा 11 मारुतीचा दर्शन घेतलं आणि अशा तऱ्हेनं 11 मारुती, सज्जनगड, गोंदवले, औदुंबर, नरसोबाची वाडी, ज्योतिबा, महालक्ष्मी अशी यात्रा संपूर्ण होत आहे. जय मारुतीराया.
Thanks for watching this video. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा सुद्धा विसरू नका. आता पुढचा व्हिडिओ घेऊन येईपर्यंत bye bye and take care. Thank you.